संपूर्ण भारतामध्ये छत्रपती संभाजी महाराजांवरती आधारित Chhaava चित्रपट सिनेमाघरामध्ये लागला. पण काही लोकांनी या चित्रपटाला अतिशय खालचा दर्जा दिलाय. अशा लोकांना जागेवरती सुनावलं पाहिजे. एकीकडे पुष्पासारख्या चित्रपटाला लोक भरभरून प्रतिसाद देतात, त्याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजवरती आधारित असलेल्या Chhaava चित्रपटाला नावं ठेवतात. या चित्रपटाच्या सुरुवातीला आपल्याला अजय देवगणचा आवाज ऐकायला मिळतो. विकी कौशलने संभाजी महाराजांचा जो अभिनय केला तो एकदम उत्कृष्टपणे केलेला आहे. चित्रपट पाहताना कुठेही आपल्याला बोरिंग होत नाही. या चित्रपटाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या निधनानंतर दाखवली आहे. शिवाजी महाराजांचं दुःखद निधन झाल्यानंतर कशा प्रकारे संभाजी महाराजांनी त्यांचा वारसा पुढे चालवला, त्यांच्या जीवनामध्ये कोणकोणत्या अडचणी आल्या आणि त्यांनी त्याच्यावरती कशी मात केली, या सर्व घटनेचं व्यवस्थित रूपांतर marathi दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी Chhaava चित्रपटाच्या माध्यमातून प्रेक्षकांना दाखवलं. तर दुसरीकडे मुघलमध्ये औरंगजेबचं एकच लक्ष होतं, संभाजी महाराजांना पकडणं. औरंगजेबचा रोल अभिनेता अक्षय खन्ना यांनी केला. अक्षय खन्नाने देखील औरंगजेबचा रोल अतिशय उत्कृष्टपणे केलाय. छत्रपती संभाजी महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर त्यांनी औरंगजेबच्या नाकामध्ये दम केला होता. एकही युद्ध हरले नव्हते. या चित्रपटामधील प्रत्येक सीन आणि प्रत्येक दृश्य पाहून अंगावरती काटा आल्याशिवाय राहणार नाही. कमी वयामध्ये संभाजी महाराजांनी जे स्वराज्यासाठी केलं त्यांचं बलिदान कोणीही विसरू शकत नाही. पण संभाजी महाराजबद्दल अनेक माहिती घेतली असेल, अनेक कार्यक्रम पाहिले असतील, पण या चित्रपटामधून संभाजी महाराजांचा एक वेगळेपणा पाहायला मिळतो. त्यामुळेच सर्व लोकांनी एक वेळेस हिंदी चित्रपट न पाहता छत्रपती संभाजी महाराजांवरती आधारित असलेला Chhaava चित्रपट एकदा पूर्ण फॅमिलीबरोबर नक्की पहा. जी लोक या चित्रपटाला नावं ठेवतील त्यांना जागेवरती सुनावलं पाहिजे. मराठा आंदोलक Manoj Jarange यांना जेव्हा Chhaava चित्रपटाबद्दल विचारलं तेव्हा ते काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
या देशातली जनता शिवरायांच्या विचारांवरती प्रेम करणारी, शिवरायांचं स्वराज्य हे जनतेसाठी अन्यायाविरुद्ध लढून हे स्वराज्य खुलं झालं आणि या स्वराज्यात जनता सुखी झाली. त्यामुळे हे कोणी विसरू शकणार नाही कधीच. हा एक गोष्ट मात्र खरी आहे, सरकार विसरणार, सरकार हे विचार विसरणार शंभर टक्के. त्याचं कारण आहे, अरबी समुद्रात छत्रपती शिवरायांचं स्मारक उभा करू म्हणले पण आणखीन झालं नाही. त्यांच्या आशीर्वादावरती छत्रपतींच्या आणि छत्रपतीवर प्रेम करणाऱ्या, माया करणारी जी जनता आहे राज्यातली आणि देशातली, तिचं मत मात्र घेतले. मताचे बेगडी प्रेम करणारे हे लोक, हे मात्र इतिहास, छत्रपतींचे विचार, स्मारक हे शंभर टक्के विसरणार. हिंदू मल हिंदू मिलमधलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक हे विसरणार शंभर टक्के. हा, हे विसरतील पण जनता नाही विसरू शकत कधीच. महापुरुषांचा द्वेष नाही, याच्यात काही दोष नाही, खरं सांगतो, महापुरुषांचा याच्यात काही दोष नाही. याच्यात दोष आहे हे जे तिरस्कार करणारे जनतेचा, मराठ्यांचा, धनगरांचा, गोरगरीब ओबीसींचा, दलित मुस्लिमांचा, हे द्वेषाने बरबटलेले जे हे राजकारणी आहेत ना काही, हेच आहेत फक्त. काही बाजूनं संकट उभा होते, नुसता काळोख पसरलेला म्हणतो आपण तसं, नुसता अत्याचार अन्यायाच्या किंकाळ्या, आणि चारी बाजूने एवढा मोठा वेढा होता ना की आता वाहनं येत इकडे तिकडे जाता येतं, त्यावेळेस काहीच नव्हतं. त्यांनी ते धाडस लावलंच कसं असं, चार बाजूनं जर एवढा वेढा आहे भयंकर, लढणं सोपं नाही. इथं चार विरोधक असलेत माणसं गळून जातात, गळून जातात. आणि तो नुसत्या फौजाच फौजा होत्या, एक माणूस अगोदर राजे छत्रपती शिवराय, एक व्यक्ती माणूस जर एक छत्रपती संभाजी राजे समजा एक अगोदर महाराजांवर घेऊ आपण, एवढे मोठे नुसते शत्रूच ना, सा बाजूना कोणीच नाही, कारण भीतीचं वातावरण. जसं की अं, त्यांनी याच्यातून वाट कशी काढली, हे जिंकलं कसं, चौकून तेच होते, तरी पण मुघलांच्या सगळ्या फौजा कापल्या आणि आनंददायी स्वराज्य दिलं. हे कसं शक्य होतं? एक जे तुम्ही विचारलं ना काय वाटतं, हे धाडस कसं लावलं हेच आधी वाटतं. कारण सुरुवातीला कुणी पण भेतं ना चौकून, जसं की आता हे परळीची दहशत भेटेत ना लोक चौकून चारही बाजूनी, तसं इथं देशभर नुसता संकट होतं, नुसतं संकट पसरलं. त्यात एक छत्रपती शिवराय येतात आणि ते धाडस लावतात आणि ते पुरं अन्यायच कापून टाकतात, अत्याचारच कापून टाकतात. हे मात्र आपल्याला त्यातलं खूप सुरुवातीला मागं सपोर्ट नाही पुढे सपोर्ट नाही, त्यावेळेस छत्रपती शिवरायांनी तो विचार करायचा, म्हणजे चौकून शत्रू असल्यावर माणूस घेऊनच राहतो ना, इथं चार विरोध विरोधक असले तरी माणूस गप्प बसते. तर इथं करोडोत लाखात होती फौजा आणि चौकून शत्रू, कशाला बोलायचं. त्यावेळेस हे धाडस जिद्द असणं ही सोपी गोष्ट नाही. मग त्यातून त्यांनी स्वराज्य निर्माण केलं. त्यावेळेस जीव गेला आणि मागं नाही सर, देहाचे तुकडे तुकडे झाले आणि इंच सुद्धा मागे सरकले नाही, एक इंच सुद्धा. तो सगळ्यात मोठं आपल्याला त्यांच्यातलं ते आवडतं. छत्रपती शिवराय त्यांनी विचार केला की लढायचं, त्या जिद्दीला पराक्रमाला मुजरा आहे.